नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ हे आपल्याला सध्या कलर्स मराठी वाहिनीवर अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहेत. काहीच दिवसांपूर्वी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला. अशोक मामा ह्या मालिकेचं लॉन्च स्क्रीन ठेवण्यात आलं होतं. यावेळी मालिकेची संपूर्ण टीम उपस्थित होती. अशोक सराफ यांच्या पत्नी निवेदिता ह्यावेळी उपस्थित होत्या. यावेळी अभिनेत्री निवेदिता सराफ व अशोक सराफ पत्रकारांशी संवाद साधत असताना निवेदिता यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं. शिवाय दुखापत झाली असताना देखील अशोक सराफ यांनी मालिकेचं शूटिंग पूर्ण केल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत बोलताना अशोक सराफ म्हणाले की, मी तुम्हाला खरंच सांगतो, जेव्हा हे शूटिंग सुरू होतं तेव्हा माझी बरगडी फ्रॅक्चर झाली होती. मला काम करताना काहीच कळत नव्हतं. नंतर मला ते दुखायचं, आपण त्याबद्दल सांगूही शकत नव्हतो. शेवटी गॉड गिफ्ट आहे असं म्हणावं लागेल. पुढे निवेदिता सराफ यांनी अशोक सराफ यांच्या प्रकृतीबाबत बोलताना सांगितलं की, एक तारखेला पाय घसरून ते पडले होते, तेव्हा त्यांची एक बरगडी फ्रॅक्चर झाली होती व दोन बरगड्यांना क्रॅक गेला होता. मात्र या गंभीर दुखापत होऊनही अशोक सराफ यांनी मालिकेचं शूटिंग पूर्ण केलं. एवढी गंभीर दुखापत असताना देखील अशोक सराफ यांनी अभिनय हा त्यांच्यासाठी सर्व काही आहे, अभिनय हा त्यांचा श्वास आहे, हे यातूनच लक्षात येतं. तर मंडळी, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ हे आवडतात का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.